असं एक लोणचं जे तुमचं वजन कमी करणार आहे. नमस्कार, मी डॉक्टर प्रिया दंडगे. लोणचं म्हणलं की आपल्याला वाटतं त्यात भरपूर मीठ असणार आणि त्यामुळे ब्लड प्रेशरला प्रॉब्लेम येणार, आपलं वजनही वाढणार, कारण एवढं मीठ खाल्ल्यानंतर बॉडी वॉटर धरून ठेवते, वॉटर रिटेन्शन करते. पण असं एक आज लोणचं बघूया की ज्यामुळे तुमचं वजन तर कमी होणार आहे पण त्वचेला खास तजेला येणार आहे. बाजारात रसरशीत हिरवेगार छान आवळे आलेले आहेत. हे आवळे घ्यायचे, त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे. याचबरोबर आता बाजारात नुकतीच मिळू लागलेली ओली हळद त्याचेही छोटे तुकडे करायचे आणि आल्याचे छोटे छोटे तुकडे असं समप्रमाणात मिक्स करायचं. जे एक वाटी आवळ्याचे तुकडे, एक वाटी हळदी ओल्या हळदीचे तुकडे आणि एक वाटी आल्याचे तुकडे. यामध्ये मोहरी थोडीशी फेसून फेटून घालायची आहे आणि सैंधव मीठ घालायचं आहे. आवडत असेल तर तिखट घाला किंवा काळी मिरी घातलीत कुटून तरीही उत्तम आहे. आणि हे एका काचेच्या बाटलीमध्ये बंद करून ठेवा. आठ दिवस हे लोणचं टिकतं आणि इतकं टेस्टी लागतं, मला सांगताना सुद्धा तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर हे लोणचं रोज मोठा एक चमचा तुम्ही जर खाल्लं तर तुमचं वजन कमी होणार आहे. भरपूर व्हिटॅमिन सी आहे, त्यामुळे त्वचेला तजेला येणार आहे आणि यातल्या आल्याच्या गुणधर्मामुळे तुमचं अंतर्गत इन्फ्लमेशन कमी होणार आहे. ओली हळद तुमचं वजन करा कमी करायला मदत करणार आहे. असं हे लोणचं पटकन झटपट बनवा आणि भरपूर खा. या आणि अशाच टिप्ससाठी मला फॉलो करत राहा डॉक्टर प्रिया Sneh Clinic या यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद.